शहादा तालुक्यातील कन्साई ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या याहामोगीपाडा व खाकरपानीपाडा या शंभर टक्के आदिवासी वस्ती असलेल्या गावपाड्यांमध्ये आजही वीज नसणे ही प्रशासनाची गंभीर उदासीनता असल्याचा आरोप करीत शिवसेना शहादा तालुका प्रमुख मनलेश जयस्वाल यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेतर्फे वीज वितरण कंपनीच्या शहादा विभागाला कडक शब्दात निवेदन देण्यात आले. या निवेदनात नमूद करण्यात आले की याहामोगीपाडा व खाकरपानीपाडा येथे सुमारे शंभर घरे व जवळपास एक हजार लोकसंख्या असूनही आजपर्यंत विद्युतीकरण झाले नाही. दोन हजार बावीस तेवीसमध्ये सर्वेक्षण होऊनही प्रत्यक्ष काम मात्र रखडले आहे. यामुळे आदिवासी समाजाला अजूनही मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवले जात आहे. वीज नसल्याने येथील ग्रामस्थांना रोजच्या जीवनात गंभीर अडचणींचा सामना करावा लागत आहे. बहुसंख्य ग्रामस्थ मोलमजुरीवर उदरनिर्वाह करतात. स्थानिक रोजगार नसल्याने दिवसभर बाहेरगावी कामासाठी जावे लागते आणि संध्याकाळी घरी परतल्यावर पिण्याचे पाणी, पिठाची गिरणी, शेतीसाठी वीज, विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी प्रकाश या सर्व गोष्टींसाठी दुसऱ्या पाड्यांकडे अंधारात भटकंती करावी लागते. स्वतःची शेती असूनही वीज नसल्याने बारमाही पिके घेता येत नाही. ही बाब अत्यंत दुर्दैवी असल्याचे शिवसेनेने ठणकावून सांगितले.